नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
अपघात करून पळून जाणाऱ्या आरोपीसह चार चाकी गाडी ताब्यात, वाघोली पोलीस स्टेशन तपास पथकाची कामगिरी. आव्हाळवाडी रोड हॉटेल न्यू रॉयल समोरून चालत जात असताना अज्ञात इस्माने दोघांना धडक दिल्याची धक्कादायक घटना दिनांक 16 ऑगस्ट रोजी घडली होती. सदर घटनेत विश्वनाथ मोकलवार, वय 33 वर्षे, राहणार नायरा पेट्रोल पंपासमोर, आव्हाळवाडी रोड, वाघोली असे मृत झालेल्याचे नाव आहे, तर त्यांचा भाऊ युवराज हा किरकोळ जखमी झाला आहे. या प्रकरणी विश्वनाथ मोकलवार यांची पत्नी रेणुका मोकलवार यांनी वाघोली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दाखल गुन्ह्यातील अज्ञात वाहन चालक व वाहन याचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज हांडे यांचे मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक गुन्हे आसाराम शेटे यांचे सूचनाप्रमाणे तपास पथक अधिकारी व अंमलदार हे शोध घेत असताना पोलीस शिपाई मंगेश जाधव व सुनील कुसाळकर यांनी 25 CCTV व गोपनीय बातमीदार यांचे आधारे दाखल गुन्हा उघडकीस आणून आरोपी रोहिदास दगडू पिंगळे, वय 34 वर्षे, राहणार मातोश्री पार्क, केसनंद रोड, वाघोली, पुणे यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने ताब्यातील MH 12 XQ 6474 ही गाडी चालवत असताना दिनांक 16 रोजी रात्री 8 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास हॉटेल न्यू रॉयल समोर विश्वनाथ मोकलवार यांना धडक दिल्याने गंभीर जखमी होऊन मयत झाल्याचे निष्पन्न झाले आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शिवशंकर राघू हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही युवराज हांडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वाघोली पोलीस स्टेशन, आसाराम शेटे, पोलीस निरीक्षक गुन्हे, वाघोली पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मनोज बागल, पोलीस अंमलदार बाबासाहेब मोराळे, राम ठोंबरे, प्रदीप मोटे, मंगेश जाधव, सुनील कुसाळकर, समीर भोरडे, पांडुरंग माने, विशाल गायकवाड, दीपक कोकरे, साईनाथ रोकडे, प्रीतम वाघ, शिवाजी चव्हाण, मारुती वाघमारे, अशोक शेळके, अमोल सरतापे, गहिनीनाथ बोयणे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी तुषार लव्हेसोबत Thalak ghadamod.